हाय मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आजचा व्हिडिओ खूप खूप जास्त महत्त्वाचा आहे आणि तुमच्यासाठी, माझ्यासाठी, सगळ्यांसाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे आणि उपयुक्त असा आहे. सो मी तुम्हाला जे काही आज सांगणार आहे ते तुम्ही लक्ष देऊन ऐका. आणि आज आहे संकष्टी चतुर्थी, तर हा उपाय आजच करायचा आहे चतुर्थीला, म्हणून मी तुम्हाला पोस्ट हा व्हिडिओ आजच पोस्ट करते. सो तर काय करायचं आहे आपल्याला, बघा खूप जास्त कर्ज कर्जाचं टेन्शन असतं. थोडं होईल किंवा जास्त होईल, यात म्हणजे जास्त असेल कमी असेल, पण कर्ज ते कर्ज असतं. सो तर हे सगळं कर्ज किंवा आपल्या घरात पैसा यायला पाहिजे, लक्ष्मी टिकायला पाहिजे, सगळं काही व्यवस्थित व्हायला पाहिजे यासाठी, किंवा आपलं कधी कोणा मुलींचं लग्न वगैरे जमत नाही किंवा काहीतरी अडथळे येतात, आजकाल मुलांचे पण लग्नांचे अडथळे येतात. सो या सगळ्या गोष्टींना धरून मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, ती तुम्ही लक्ष देऊन ऐका आणि तो उपाय आजच्या आजच करा. तर तो उपाय असा आहे की मसूर डाळ घ्यायची, मसूरची डाळ, लक्षात घ्या, मसूरची डाळ छान सं आणि हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी छान फ्रेश व्हायचं, हातपाय तोंड स्वच्छ धुवून एक वाटी मसूरची डाळ घ्यायची, ती कुठेही तुटलेली नसावी ते चेक करायचं आणि मसूरची डाळ घ्यायची, पाणी घ्यायचं आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं लाल कापड घ्यायचा. त्या कापडामध्ये ती मसूरची डाळ टाकायची, देवघराजवळ बसायचं आणि देवाऱ्याजवळ बसल्यावर ते सगळं तिथं ठेवायचं. ती मसूरची डाळ त्या लाल कापडामध्ये टाकायची. लक्ष देऊन ऐका मंडळी, सॉरी तुम्हाला बाहेरचा आवाज येत असेल, बट समोर घराचं काम चालू असल्यामुळे आपण तो आवाज बंद करू शकत नाही, त्याबद्दल सॉरी. बट तुम्ही माझं लक्ष देऊन ऐका म्हणजे कळेल, मी तुम्हाला परत रिपीट एकदा करेलच. सो तर तुम्ही काय करायचं, मसूरची डाळ घ्यायची एक वाटी, लाल कापड घ्यायचा, पाणी घ्यायचं शुद्ध आणि ते देव्हाऱ्याजवळ बसायचं. आपली मनातली इच्छा, आपल्या मनातली जी काही इच्छा असेल ती मनातल्या मनात बोलायची आधी. त्या मसूरच्या डाळीच्या समोर गणपती बाप्पा पण असतात, म्हणजे आपल्या देव्हाऱ्याजवळच आपण बसलेलो असतो आणि मग त्या लाल कापडामध्ये ती डाळ जेव्हा आपण टाकतो तेव्हा त्याच्यावर पाणी शिंपडायचं आणि ओम ग गणपतये नमः असं अकरा किंवा एकवीस वेळा म्हणायचं. पाणी शिंपडल्यानंतर अकरा किंवा एकवीस वेळा ओम ग गणपतये नमः असं एकवीस वेळा म्हणायचं, अकरा किंवा एकवीस वेळा. आणि हो, ते म्हटल्यानंतर आपली मनातली इच्छा देवाला एकदम मनोभावे सांगायची.
कुठलाही डोक्यात विचार आणायचा नाही. फक्त आणि फक्त आपल्यासमोर देव आहेत, आपण आहेत आणि आपण जो काही विचार करतोय, आता जे काही आपण देवाला सांगतोय ते होणार आहे आणि होण्यासाठीच आपण करतोय. तर ते जेव्हा आपण ते पोटलीमध्ये, त्या कापडामध्ये, लाल कापडामध्ये आपण मसूर डाळ टाकायची, पाणी शिंपडायचं आहे आणि ओम ग गणपतये नमः असा एकवीस वेळा मंत्र म्हणायचा आहे आणि ते गाठ मारून घ्यायची, त्या कापडाला पॅक करायचं. आणि हो, अजून तुम्हाला जितकं जास्त नामस्मरण करता येईल तितकं करायचं. पाच ते दहा मिनटं तुम्ही नामस्मरण करायचं गणपती बाप्पाचं. आणि मग लक्ष देऊन ऐका, त्याच्यानंतर बाहेर जायचं, घराच्या बाहेर जायचं आणि शक्यतो जास्तीत जास्त करून पिंपळाच्या झाडाजवळ जायचं, पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आणि तिथं न ते जे आपण लाल कापडामध्ये मसूरची डाळ ठेवलेली असते ती डाळ कुणालाही न दिसता हळूच तिथं ठेवून द्यायची झाडाजवळ बाजूला. आणि तिथं देखील तेच सांगायचं की माझी अशी अशी इच्छा आहे की माझ्या घरात पैसा टिकायला पाहिजे आणि यायला पण पाहिजे, असा सोर्स आम्हाला हिंमत दे देवा वगैरे असं. तुमची जी काही लग्न जमायची असेल किंवा कोणाची परीक्षेची वगैरे भरपूर असे कारणं असतात. आपल्याला ते पिंपळाच्या झाडाजवळ घेऊन जायचं आहे आणि कोणालाही न दिसू देता तिथं खाली वाकायचं, पटकन ते आपण जे कापडामध्ये मसूरची डाळ ठेवलेली असते ती तिथं ठेवायची. ओम ग गणपते नमः हा परत एकवीस वेळा तिथं मंत्र म्हणायचा आणि आपली इच्छा तिथं सांगायची की कोणाचं परीक्षेचं काम असतं किंवा कोणाचं अभ्यासाचं, कोणाचं लग्न जमायचं किंवा माझा पैसा टिकू दे घरामध्ये किंवा आजारपण वगैरे पुष्कळ अशा गोष्टी असतात. तसं संकट म्हटलं म्हणजे काही कमी नसतात. तर जे काही तुमची मनातली इच्छा असते ती तिथं बोलायची आणि मा आपण जेव्हा ते तिथं ठेवल्यानंतर हे सगळं बोलल्यानंतर मागे फिरून बघायचं नाही, डायरेक्ट आपल्या घरी यायचं, कोणाच्याही घरी जायचं नाही, डायरेक्ट आपल्या घरी यायचं आणि मग आपल्या घरी यायचं, तिथं जायचं नाही. आणि ही गोष्ट एक ल गोष्ट लक्षात घ्या, हे जे आपण जो काही उपाय आपण करतोय तो कोणाच्या कोणालाच सांगायची गरज नाही किंवा कोणालाच सांगायचं नाही, हे लक्षात घ्या. कोणालाच सांगायचं नाही, हा फक्त गुपित ठेवायचा. बघा, हा गणपती बाप्पा आपलं गणपती बाप्पा म्हणजे हे काय आहे, आपलं प्रत्येक शुभ कार्यात पुढे असतात. त्यांच्याशिवाय आपलं लग्न म्हणा किंवा कुठलंही शुभ कार्यात आपण श्री गणेशाय नमःपासूनच सुरुवात करतो आणि मग आपली कुलदेवी झाली किंवा इतर देवदेवता झाले. तर गणपती बाप्पा आपल्याला कधी नाराज करत नाही. आणि हा मसूर डाळीचा, तुम्ही म्हणाल मसूर डाळच का, तर मी तुम्हाला सांगते मसूर डाळ का घेतली. मसूर डाळ ही मंगळ ग्रहाशी संबंधित आहे आणि मंगळ ग्रह हा आपल्याला एक ऊर्जा देणारा कारक आहे. मंगळ हा लागला की आपण म्हणतो ना की मला काहीतरी मंगळ लागल्यासारखंच झालंय, म्हणजे सारखे संकट येत आहे, हे येत आहे, ते येत आहे. त्यामुळे मंगळ ग्रहाशी सल संबंधित मसूरची डाळ आहे, म्हणून ह्या उपायामध्ये मसूरचीच डाळ घ्यायची. आणि आपल्या वेदशास्त्रात, धर्मशास्त्रात सगळ्या इथं लिहिलेलं आहे की मसूर डाळ ही किती मंगळ ग्रहाशी संबंधित आहे. तर भगवान विष्णूंनी सांगितलेलं आहेच आपल्याला, तुम्ही वाचलं देखील असेल काही पुस्तकांमध्ये की मंगळ ग्रह लागला तर हा म्हणजे मंगळ आपल्या याच्यामध्ये आला तर आपल्याला किती गोष्टींना सामोरं जावं लागतं. सो अशा पद्धतीने अनेक काही गोष्टी असतातच, तुम्ही देखील रिलेट करतच असाल. तर हा एक साधा सिंपल सोपा उपाय आहे, तो करून बघा, तुम्हाला देखील अगदी म्हणजे अगदी फरक पडेलच, कारण की तो उपाय मी केलेला आहे. आणि हा आजच करायचा, म्हणजे आज संकष्टी चतुर्थी आहे म्हणून आजच करायचा आहे. आणि तुम्ही तुमचा जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत प्रत्येक संकष्टीला केला तरी चालेल, वाया जाणार नाही. आणि देवबाप्पाचं केलेलं कधीच वाया जात नाही, हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सो हा उपाय करून बघा, बघा तुमच्या अडचणींना अड-, म्हणजे अडचणी अगदी चालल्या जातील आपल्या लाईफमधून. आणि हा त्या अच्छा एकदमच तर नाही कमी होत, पण हळूहळू का होईना पण ते कमी होतीलच आणि तुमची मनातली इच्छा नक्कीच पूर्ण होईल. हा उपाय मी देखील केलेला आहे. असंच एक संकट आलं होतं माझ्यावर, माझ्या मुलाचं थोडंसं बरं नव्हतं त्याचं, त्यावेळेस केला होता मी. सो मला तर खूप जास्त चांगला अनुभव मिळाला आहे, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते. आणि तुम्ही पण हा उपाय नक्की नक्की करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला ज्या वेळेस तुमचं खरोखर इच्छा पूर्ण होतील ना तेव्हा मला नक्की सांगा. असेच खूप छान छान व्हिडिओ आपले येत राहतील आपल्या चॅनलवर. तुम्हाला चॅन व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. चला, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज गणपती बाप्पाची चतुर्थी आहे म्हणून सगळ्यांना श्री गणेशाय नमः.